वाशिमच्या वादग्रस्त सहाय्यक जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना त्यांच्या बंदुकीच्या परवान्यासंदर्भात पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. ही नोटीस स्वीकारण्यासाठी खेडकर यांच्या घरातून कुणीही आलं नसल्यानं पोलिसांनी मनोरमा खेडकर यांच्या घराबाहेर नोटीस चिकटवली. मनोरमा खेडकर यांचा बंदुकीचा परवाना का रद्द करण्यात येऊ नये अशी विचारणा या नोटिशीत करण्यात आली आहे. या नोटिशीला दहा दिवसात उत्तर देण्याची सूचनाही करण्यात आली आहे. मनोरमा खेडकर आणि इतरांनी आपल्याला धमकावल्याचा आरोप करत पुण्यातल्या एका स्थानिक शेतकऱ्यानं तक्रार दाखल केल्यावर पुणे ग्रामीण पोलिसांच्या अधिकार क्षेत्रात खेडकर यांच्या विरोधात शस्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच मनोरमा यांच्या बाणेर इथल्या राहत्या घरामध्ये जादा बांधकाम केल्याचं आढळल्यानं पुणे महानगरपालिकेनं देखील त्यांना नोटीस बजावली आहे. पूजा खेडकर यांनी ज्या गाडीवर लाल दिवा लावल्याचा आणि महाराष्ट्र सरकार असं लिहिल्याचा आरोप होता ती ऑडी कार देखील पोलिसांनी तपासणी आणि कागदपत्र पडताळणीसाठी ताब्यात घेतली आहे. पूजा खेडकर या दोन हजार तेवीसच्या तुकडीच्या सनदी अधिकारी असून बहुविकलांगता प्रवर्गातून त्यांची निवड झाली आहे. खेडकर यांची प्रशिक्षणासाठी पुणे जिल्ह्यात निवड झाल्यानंतर जिल्ह्यातल्या विविध शासकीय कार्यालयांमध्ये त्यांच्या प्रशिक्षणाचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला होता. खेडकर तीन जूनला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणासाठी रुजू झाल्या. या ठिकाणी त्यांनी केलेल्या अवास्तव मागण्या, खेडकर यांच्या वडिलांकडून पूजा यांना विविध प्रकारच्या सुविधा देण्याबाबत सर्वसाधारण शाखेच्या तहसीलदारांना अयोग्य शब्दप्रयोगांचा वापर, अपर जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी न घेता त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या कार्यालयाचा वापर यासारख्या प्रकारांमुळे तसंच अधिकार नसतानाही आपल्या गाडीवर लाल दिवा लावल्यामुळे या प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी चर्चेत आल्या. त्यामुळे त्यांची बदली वाशिम जिल्ह्यात करण्यात आली. मात्र पूजा खेडकर यांनी त्यांच्या उमेदवारी संदर्भात केलेले दावे आणि त्याला आधार देण्यासाठी सादर केलेले दस्तऐवज यांची पडताळणी करण्यासाठी केंद्र सरकारनं एक सदस्याची समिती स्थापन केली असून अतिरिक्त सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांची ही समिती सर्व कागदपत्र आणि इतर माहितीची चौकशी करून दोन आठवड्यात आपला अहवाल सादर करणार आहे.